नमस्कार, मी सायली मराठे, आवाज कोल्हापूरवर आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या मी आहे गारगोटीमध्ये. गारगोटीमध्ये आपल्याला प्रचंड गर्दी पाहायला मिळते. थोड्याच वेळामध्ये मंत्र्यांची गाडी गारगोटीमध्ये दाखल होत आहे. सध्या आपण आहोत गारगोटीतील युवा स्पोर्ट्स या ठिकाणी. मंत्री हे युवा स्पोर्ट्सचे अध्यक्ष होते आणि अध्यक्ष ते थेट कॅबिनेट मंत्रीपद असा त्यांचा हा प्रवास आहे. युवा स्पोर्ट्सचे कार्यकर्ते त्याचबरोबर सदस्य आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, कसं वाटतंय थोड्या वेळामध्येच मंत्री दाखल होतील गारगोटीमध्ये?
युवा स्पोर्टचे संस्थापक अध्यक्ष माननीय नामदार प्रकाशराव आबिटकर हे नामदार झालेत आणि कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्याबद्दल आमच्या सर्व युवा स्पोर्टच्या सर्व कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आणि आनंद, आमचा आनंद गगनात मावेना असा झालेला आहे. आणि आम्ही सर्व अत्यंत एकनाथरावजी शिंदे यांनी त्यांना कॅबिनेट मंत्रिपदाची दिल्याबद्दल आम्ही त्यांचं शतशः आभारी आहोत.
युवा स्पोर्ट्सचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, अमर अमर खोत आहेत. काय सांगाल, काय वाटतंय, थोड्याच वेळामध्ये मंत्र्यांची गाडी गारगोटीमध्ये दाखल होतीये?
फार मोठा आनंद आहे आम्हाला की आमच्या मंडळाचे अध्यक्ष आज सन्माननीय प्रकाशरावजी आबिटकर आज मंत्री झालेले आहेत. एका मंडळाचा सदस्य आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाने राज्यमंत्री पदापर्यंत गेलेला आहे. अतिशय फार मोठा आनंद आहे. माणसाकडे कर्तृत्व असेल तर माणूस काय कोणत्या पदावर जाऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आणि आज खास करून आम्हाला सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांचा आभार मानायचे आहेत की इतक्या कर्तृत्ववान माणसाला त्यांनी संधी दिलेली आहे. त्यांचे मी मंडळाच्या वतीने हार्दिक असा आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच धन्यवाद आपल्या प्रतिक्रियांबद्दल. युवा स्पोर्ट्सच्या मंडळाचे कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर शिवसेनेचे कार्यकर्ते, मतदार, गारगोटीतील सर्वसामान्य जनता प्रचंड गर्दीनं इथं मंत्र्यांच्या स्वागतासाठी खरं तर जमलेली आपल्याला पाहायला मिळते. कोल्हापुरात आज दुपारीच नामदार प्रकाश आबिटकर हे दाखल झालेले आहेत आणि संध्याकाळी अगदी आतुरतेनं ही जनता सर्व त्यांची वाट पाहत आहे. थोड्याच वेळामध्ये लाल दिव्याची गाडी या गारगोटी नगरीमध्ये दाखल होतीये.